या सर्वच गुणांचा मिलाप म्हणजे ज्ञान, चारित्र्य, संघटन, नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व वाणीतून बीजारोपण ज्यांच्यावर ते संस्कार झाले असे माझे छत्रपती. जातीवंत आणि कलावंत, वेगवेगळ्या जाती धर्माचे वेशभूषा केशभूषा करणारे, रीतिरिवाज सांभाळणाऱ्या सगळ्याच लोकांची एकत्रित अशी मायेची माती म्हणजे दिवा शहर. या दिवा शहराच्या प्रगल्भ व्यासपीठावर मी कार्यक्रमाची निवेदिका सौभाग्यवती करुणा सचिन गगे, करुणा परशुराम बांकर पुष्पहार या ठिकाणी अर्पण करून बोला छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा तयार असा आज राजा होऊन गेला. राजा राजा जर म्हणजे कार्यक्रम कोणताही असू दे, रयतेच्या राजाला प्रथम.
नमस्कार, Maharashtra Gaurav News आपलं सर्वांचं स्वागत. मी आशिष कवळे. आज आपण दिव्यामध्ये साब्यामध्ये आले आहे आणि तसेच आपले युवा नेता भाजपचे सचिन भोईर दादासोबत आता आपण जुळत आहोत. दादा, काय सांगणार आजच्या कार्यक्रमाच्या बद्दल?
कोकणवासियांची आन बान शान, आपली संस्कृती, आपला सन्मान, आपला अभिमान म्हणजेच दशावतार. गेली कित्येक वर्ष मी दिव्यामध्ये सातत्याने कोकणवासियांची संस्कृती जपण्याचा इथे प्रयत्न करत आहे. दोन हजार सोळापासून मी या कार्यक्रमाचं आयोजन करत आहे आणि दिवेकर जे नागरिक आहेत, जे कोकणवासी जे दिव्यात राहायला आलेले आहेत, हे दिव्यामध्ये खूप मोठ्या प्रचंड प्रमाणात या कार्यक्रमाला प्रतिसाद देत असतात आणि त्याच्यामुळे हे कार्यक्रमाचं आयोजन करायची जी माझी क्षमता आहे ती द्विगुणित होते आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने मी या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो.
अ, बरं, दिव्यामध्ये बरेचसा ट्रॅफिकचा पण प्रॉब्लेम येतोय ठ- स्टेशनच्या इकडचं वगैरे, त्याबद्दल काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की फेरीवाल्यांचा मुद्दा असेल, ट्रॅफिकचा मुद्दा असेल, इतर तलावाची समस्या असेल किंवा ग गटारे नाळे च्या प्रत्येक समस्येवर भारतीय जनता पार्टी दिवा मंडळाच्या वतीने आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, माझे सर्व सहकारी आम्ही सातत्याने या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो.
आणि विकासाच्या बद्दल काय सांगणार? दिव्यामध्ये विकास झालाय आतापर्यंत?
विकास झालाय की नाही हे आता दिवेकर पाहतच आहे. काही लोकांनी असं म्हटलं होतं की दिव्याचा सिंगापूर करणार. दिव्याचा सिंगापूर तर झाला नाही आहे, पण दिव्यातील लोकप्रतिनिधींना जर सिंगापूरमध्ये नेऊन ठेवलं तर ते सिंगापूरचा दिवा नक्कीच करतील, इतका आम्ही या माध्यमातून सांगतो.
बरेच वर्षापासून आपलं ब्रिजचं काम रखडलं गेलं.
आपण जर आत्ताच आम्ही एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही एक बॅनर तिथे लावला होता की दिवाळीच्या तोंडावर ज्या लोकांनी इतक्या घाईघाईने घरं तोडली, दिवाळीचा फराळ ज्यांच्या घरांमध्ये बनत होता आणि त्यावेळेला लोकांच्या घरावर बुलडोजर चालवलं गेलं. आपण पाहत असाल की दोन दोन हजार सतरापासून त्या ब्रिजला त्यांनी जी सुरुवात केली आहे अजूनपर्यंत ते कॉलमच उभे आहेत, अर्धवट अवस्थेत ते आहे, मृत अवस्थेत आहे.
तर या कार्यसम्राटांचा विकास पूर्ण दिवा शहराच्या नागरिकांनी पाहिलेला आहे.
का की मा- गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मुंब्रामध्ये मागून दोन ब्रिज बनले गेले, आपल्या ब्रिजचं अजूनपर्यंत म्हणजे काहीच झालेलं नाही.
ही काम कार्यसम्राटांची कृपा आहे. दिव्यामधील जे स्वयंघोषित कार्यसम्राट आहे त्या कार्यसम्राटांची दिवेकरांवर कृपा आहे.
आता आपल्यासोबत अ, ताई जोडत आहे. ताई, काय सांगणार आज कार्यक्रमाच्या बद्दल?
महाराष्ट्राचा पा परंपरेने नटलेला आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि कोकणवासियांची आन बान शान असा हा आपण कार्यक्रम भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने ना दिवा मंडळाचे अध्यक्ष सचिनजी भोईरजी यांनी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आणि लोकांचा पूर्ण स्फूर्त पूर्ण का कार्यक्रमाला हा या आड प्रतिसाद मिळत आहे आणि हा खूप मोठा आणि आनंदाचा आयोजित कार्यक्रम राब लाभलेला आहे आपल्याला.
आपण बघू शकता, गर्दी बघू शकता, जे नाट्य बघायला आलेले आहेत. आजचा हा जो कार्यक्रम आहे त्यासाठी लोकांचा प्रतिसाद बघू शकतात जे नागरिक आहेत. काय सांगणार ताई?
गेल्या कित्येक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे आमचे दिवा मंडल अध्यक्ष सचिन भोईर भाऊ यांच्या वतीने कोकणची परंपरा जपण्याचं काम ते करत असतात आणि दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे नाट्यप्रयोग इथे आपल्याकडे दिवा शहरामध्ये ते आयोजित करतात. खास करून दिवा दिव्यातील जे कोकणवासी आहेत त्यांच्यासाठी आयोजित करतात आणि दरवर्षी आपण बघू शकता की एवढ्या मुस मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम होतो. पूर्ण कोकणची माणसं त्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात आणि आज सुद्धा तुम्ही बघू शकता की कार्यक्रमाला अजून सुरुवात झाली आहे नाही आहे, पण सुरुवातीच्या आधीपासूनच सर्व नागरिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत.
खरं म्हणजे गावखेड्यामध्येच आपल्याला हे सगळे नाट्यदृश्य भेटतं बघायला. आज हा प्रस्तुत म्हणजे दिव्यामध्ये जे भेटतं हे सचिन दादांपायी आहे, हे खरंच वैशिष्ट्य आहे. त्याबद्दल काय सांगणार?
आज जर बघायला गेलो तर दिवा शहरामध्ये ज्याप्रमाणे येथील स्थानिक आहेत, बाकीचे दु बाकीचे दुस बघायला गेलो तर आपण कोकणवासी सुद्धा तेवढ्या मोठ्या संख्येने इथे आहेत. मग कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे आमचे मंडल अध्यक्ष सचिन भोईर भाऊ आहेत, ते ही परंपरा जपण्याचं काम करत आहे. कारण की ज्या वेळेला आगरी समाज असो किंवा इतर समाज असो किंवा बाकीचा समाज असो, त्या स समाजाच्या परंपरा जपण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी नेहमीच करत असते.
आपण खरंच बघू शकतात, ज्या प्रसंगी आपण बघू शकतो लोकांचे, नागरिकांची एक अ, बघण्याची उत्सुकता आहे.
अशा या दशावतार नाट्य प्रयोगाच्या समस्त मान्यवरांच्या उपस्थित कार्यक्रमाचा श्री गणेशा केला जात आहे. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
वक्रतुंड महाकाय सूर्य.
आई लक्ष्मी नमोस्तुते, ओढ मला लागली तुझ्या दर्शना. आई आशीर्वाद असू दे. ओढ मला लागली.
हा भटकतोय तो म्हणजे वीस वर्ष मी तपो साधना करतोय, पण एक शक्ती मला प्राप्त.
मला तू शस्त्र दिलं, आता या शस्त्रानं माझ्या समोर जो येईल त्याचा सर्वनाश करून त्रिशूळ उद्ध्वस्त.
जन्म झालाय तो ब्राह्मण घराण्यात जन्म झालाय आणि ब्राह्मण घराण्यात जन्म.
कदापि प्रवेश मिळणार नाही. तेव्हा नको तो अट्टाहास करू नकोस. ज्या मार्गाने आलास त्या मार्गाने चालता हो.
माझा देव सदैव वर्षी राहील, सदैव वर्षी राहील.
आयुष्याची परिपूर्णता व्हावी, तुझ्या इच्छेची परिपूर्णता होणे नाही.
हो, पण का?
लक्ष्मणात आले असेल तर तुझा नेत्र भरून सदैव तुझा सहाय्यकर्ता होईल.
सहकारी दिवा मंडळाचे अध्यक्ष सचिन भोईर व त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळून दशावताराचा प्रयोग आयोजित केला आहे. त्या प्रसंगी उपस्थित असलेल्या आमदार सुलभाताई गायकवाड, कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूदादा परब, माझे सहकारी रमेशजी भोईर, विजयजी भोईर, अशोकजी, सर्व अशोक पाटील, आपला रोशन भगत, त्याच्या पत्नी, सर्वच जण, बरेच पदाधिकारी आहेत, सर्वांची नावं घेत नाही. सर्वांनाच या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आपण अतिशय चांगलं काम इथे करतात, कारण दिव्या भागामध्ये जरी सर्व आपले आगरी बांधव भूमिपुत्र असले तरी कोकणचे सुपुत्र इथे मोठ्या संख्येने राहतात. सुदैवाने तुम्हाला जे दोन जिल्हाध्यक्ष मिळालेत, कल्याण जिल्हाध्यक्ष पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच आहेत आणि मी देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यातलाच आहे. माझं देवगड गाव आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि परब आपले मालवण मालवणचे आहेत, मसुरा त्याच्यामुळे आमचं विशेष कोकणवासियांचं प्रेम आहे. हा दशावतार असेल, कोकणातली प्रत्येक संस्कृती आम्ही मनापासून त्यावर प्रेम करतो. नुसतं व्यवहाराने नाही, माझ्या गावी कोणी राहत नाही तरी गावात वर्षातून चार फेऱ्या मारल्याशिवाय मला चैन पडत नाही. गावात गेलं की एक ऊर्जा येते. या कोकणची भूमी अशी आहे की तिथला माणूस एकदम प्रामाणिक आणि निष्ठावंत आहे, हे सत्य आहे. आणि त्यामुळे त्या तो कोणाबरोबर जरी राहिला तरी सुद्धा एक कोकणी म्हणून मला त्या माणसाचा अभिमान आहे, हे मी तुम्हाला इथे प्रामाणिकपणे सांगतो. कारण तो इमानदार आहे, त्याच्या इमानदारीवर अनेक लोकांची दुकानं चालू आहेत, आहे सत्य आहे, पण त्याचा प्रामाणिकपणा हा त्यांची दुकानं चालण्याचं ठिकाण आहे. मला मान्य करावं लागेल, ज्यांनी आपलं इमान अजून खंबीर ठेवलंय असा कोकणचा माझा भूमिपुत्र या सर्वांचं या दिवा नगरीमध्ये आमचे सर्व सहकारी त्यांची सेवा करतात, त्यांचा सांस्कृतिक वारसा इथे राखण्याचा प्रयत्न करतात. मग दशावतार असो, डबलबारी भजन, मगाशी इथे पेडणेकर बुवा होते. ठाण्याला मी माझ्या गणपती उत्सवामध्ये पेडणेकर बुवा आणि दुसरे मला वाटतं पांचाल बुवा होते, त्या दोघांचं डबलबारी भजन ठेवलं होतं. ठाण्याच्या महानगरपालिकेच्या पाचपाखाडीसारख्या ठिकाणी मी त्यांना तिथे मानाने बोलावलं, का तर माझ्या गावालाच म्हणून बोलावलं, बाकी मला काहीच हेतू नव्हता. तिथे आजूबाजूला तर काही गुजराती आणि अन्य मुरबाड वगैरे अशी वस्ती आहे, पण तरी मी त्यांना तिथे बोलावलं, का तर माझ्या मनाला आनंद वाटत होता की माझ्या गावकऱ्याला बोलवावं, या शहरामध्ये त्याला मान द्यावा, त्याला सन्मानाने जातावं, त्याची संस्कृती, कोकणाची संस्कृती लोकांपर्यंत पोचावी, ही तळमळ एक कोकणी माणूस म्हणून आमच्या सर्वात आहे. आणि दिवाचे आमचे सर्व कार्यकर्ते, मग सचिन भोईर, भगतजी असतील, सर्वच या सर्वांनी जी मेहनत इथे घेतलेली आहे आणि आपल्याकरता एवढा सगळा तामझाम करून त्यांनी कार्यक्रम राबवलाय. मी सहज विचारलं की दशावतार मंडळी किती मानधन घेतात, तर त्यांनी मला सांगितलं की एवढं एवढं मानधन घेतात. त्याचं मानधन काही नाही, पण त्याचा आयोजनाचा खर्च हा भरपूर आहे. सर्व व्यवस्था आहे, लाईट्स आहेत, आपल्या सर्वांची आसन व्यवस्था आहे, त्याची प्रसिद्धी आहे. हे सर्व काम सचिन भोईर आणि सर्व मंडळींनी आपल्याकरता केलंय, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. कोणाला तरी याची जाण असावी लागते की आपल्यामध्ये जो समाज राहतोय, जे भाऊबंद आपल्याकडे राहायला आलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ही तळमळ ज्याच्यामध्ये असते तोच माणूस, तेच कार्यकर्ते, तोच पक्ष अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतो. आणि बघा, प्रामाणिकपणे केलेल्या कामाला परमेश्वर देखील आशीर्वाद देतो. आणि त्यामुळे पर्जन्य राजाने देखील आपल्यावर कृपादृष्टी केली आहे, आपल्याला शांतपणे बसता यावं. आणि हा दशावतार बघता यावा याकरता पावसाने देखील मध्ये स्टॉप घेतलाय. मी त्याला येताना फोन केला, ठाण्यात पाऊस पडतोय, तुम्हाला खरं नाही वाटणार. मी निघताना विजयरावांना फोन केला, अहो म्हटलं इथे पाऊस पडतोय, तिथे शो होणार आहे का? म्हणतो इथे पाऊस नाही, कार्यक्रम सुरू झालाय. मला आश्चर्य वाटलं. मी इथे आलो, सर्व माझ्या सिंधुदुर्ग रत्नागिरी वासियांच्या चरणी नतमस्तक होतो. तुमच्या पुढच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देतो. या दिवाचा विकास होऊन आपल्या सर्वांच्या जीवनात भरभराट यावो ही गावदेवाचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. वंदे मातरम.
मालवणीत का मराठीत?
मालवणी मालवणी पाहिजे दादा.
हा माल
आपली भाषा येऊ दे, आपली भाषा येऊ दे.
होय होय, मालवणीचा असं आहे तर मालवणीच बोलतोय. गाववाले भेटले आहेत, गाववाले नमस्कार. या सचिन भोईर यांच्या टीमने ठेवलेल्या कार्यक्रमात दिलेले सगळे स्टेजवरचे सगळेचे सगळे मान्यवर आणि माझे गाववाले, डायरेक्टरची तळीवाले येले ना पैसे द्यावा, काढून घेऊ नका तिचे पैसे. ह्यो जो कार्यक्रम दरवर्षी असता, याचा कार्यक्रमाचा एवढाच सांगायचा की आपली जी संस्कृती, आपली जो आपली जी कला, ती कला मुंबईपासून अमेरिकेपर्यंत पोचत पोचत चालली आहे. शिवाय सचिन भोईर सारखी आमची माणसा ही कला जोपण्याचं काम करतो, त्यांच्या त्यांच्यासाठी सगळे टाळ वाजवा आधी. काय ही आपली आपली कला, ही आपली मालवण्यांची कला, त्याच्यामुळे ही तो जपासता म्हणजे आपण पण तुम्ही पण इलाज ना, तुम तुम्ही पण ती जपासारखीच झाली. त्याका एक सांगायचा राहुला की तू लयकावर ठेवलंस पण भजीचं दुकान नाही टाकल्यान त्यांना, त्याका पुढच्याशी भजीचं दुकान टाकू सांगा तर तो लयकावर अजून वेळ दिवस दिली. हा सगळ्यांनी बाबा तो एवढं सगळं काम करता, आमचं सचिन आतो बघा लाईट इली भजीचा दुकानावर काढल्यावर, हा लाईट वालो खया ते त्यांनी त्यांनीच केलेलं वाटतं सगळं बंद. सगळ्यांना नमस्कार माझो. आणि जसे तुम्ही भरभरून इलास आणि जसा तुम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्यांना भरभरून मत द्यावा एवढाच या दिवशी त्या ठिकाणी सांगतोय आणि दोष संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. मी आदरणीय आमदार सुलभाताईंना विनंती करतो की आपण देखील संबोधित करा.
व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि माझ्या समोर बसलेले सर्व कोकणवा कोकणवासियांना माझा नमस्कार. आणि दशावतार जो इथे सचिन भोईर यांनी आयोजन केलेलं आहे त्याचे मी आभार मानते, कारण दशावतार जे करणारे जे कलाकार आहेत हे आपल्या सिंधुदुर्गातून आलेले असतात, कोकणातून आलेले आहेत आणि ते सामान्य घरातून ते कलाकार हे कला दाखवण्यासाठी आपल्यापर्यंत आले आहेत. त्यांच्यासाठी एक जोरदार टाळी वाजवा. आणि खरंच एक ही आपल्या कोकणाची, जसे माझ्या कल्याणपुरेमध्ये कोकणवासी राहतात, त्यांनी आता पंधरा दिवस पण नसतील, आठ दिवस झाले असतील, दशावताराचा प्रोग्राम ठेवला होता. त्या प्रोग्रामासाठी मी उपस्थित होते तिथे आणि खरंच छान असतं ते, पण आम्हाला तेवढा टाईम नसतं कारण पूर्ण बघण्यासाठी. पण खरंच हे बघण्याची एक कला आणि त्यांचं ते म्हणजे एक तुम्हाला, तुम्ही तर दरवर्षी कोकणात बघतच असता आणि इथे तुमच्यासाठी आयोजित केलेलं आहे आणि खरंच म्हणजे खूप क-, कलाकार ते छान दाखवतात आणि तुम्हालाही त्याचा आनंद घेता येतो. जे असे आमचे भारतीय भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते असतात हे प्रत्येक कार्य आणि प्रोग्राम असे आपले आयोजित करतात जे आपल्या जनतेसाठी आणि आपल्या कुठल्या म्हणजे कल्याणपूर्व असो या दिवा स्टेशन असो त्यांच्यासाठी जे आयोजन करतात त्यांच्यासाठी पण मी खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.